बातमी गडचिरोलीमधून समोर येते. आदिवासी आश्रमशाळांमध्ये 1 फेब्रुवारीपासून नवीन वेळापत्रक जारी होणार आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी स्पष्टीकरण दिलंय. राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करून ठोस कामगिरी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत. या निमित्ताने मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके हे गडचिरोली जिल्हा दौऱ्यावरती आहेत आणि आदिवासी विकास विभागाच्या अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळांच्या वेळेत 1 फेब्रुवारीपासून बदल होणार आहे.
आमच्याजवळ नियोजन आहे. आपण सांगलात का विद्यार्थ्याचा प्रवेश नामदेव देवरावजी उशिरा होतो, नियोजन केलं, वेळापत्रक बनवलेलं आहे, केव्हा ऍडमिशन घ्यायचं, केव्हा काय करायचं, काय प्रक्रिया राबवायचं, विदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय, फेलोशिप धारकांसाठी काय, त्याचं संपूर्ण संपूर्ण आदिवासी विभागाचं वेळापत्रक बनवल्यामुळे भविष्यामध्ये असा प्रकार घडणार नाही. ज्यावेळी त्या मुलाचं ऍडमिशन शाळेमध्ये होईल, महाविद्यालय होईल, त्या दिवसापासून त्याची राहण्याची व्यवस्था त्या वसतिगृहात केल्या जाईल, अशा प्रकारचं सुद्धा नियोजन केलेलं आहे.